नमस्कार मित्रांनो, shree sai nursery lasur या चॅनलमध्ये मी सुदाम वंजारे आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की आंबा लागवड करताना मोठ्या आंब्याच्या रोपाची लागवड करावी का? तर या ठिकाणी बघू शकता, ही आंब्याची रोपं आहेत. ही केशर आंब्याची कलम केलेली रोपे आहेत. साधारणतः चार ते पाच फुटाची हाईट या रोपांची आहे. काही पाच फूट, काही सहा फूट अशी ही रोपं आहेत. तर या ठिकाणी आपण बघूया आंब्याच्या रोपाची क्वालिटी कशी आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता नऊ बाय अकरा इंच ही अशी बॅग आहे आणि याच्यामध्ये या ठिकाणी या कलम केलेली आहे. गावरान रोपावर केशर आंब्याची पाचर कलम या ठिकाणी केलेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता, या काडीची जाडीसुद्धा खूप चांगल्या पद्धतीची आहे. लहान रोपापेक्षा या काडीची जाडी जास्त आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण मोठ्या आंब्याची रोपाची लागवड करण्याचे काही फायदे आणि काही नुकसान या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण पाहणार आहोत की या मोठ्या आंब्याची जी रोपाची जर तुम्ही लागवड केली तर त्याचा फायदा काय होतो. तर मित्रांनो, मोठ्या आंब्याची रोपं जर तुम्ही लागवड केली तर त्याचा फायदा असा होतो की या ठिकाणी जी कलम असते ही कलम शंभर टक्के पूर्णपणे सक्सेस झालेली असते, पूर्णपणे या ठिकाणी मिळालेली असते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, लहान रोपाच्या तुलनेमध्ये ही कलम पूर्णपणे पक्की झालेली असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या आंब्याच्या रोपाची ही जी काडी आहे, म्हणजे ही जी खोड आहे, हे खोड जे आहे लहान रोपापेक्षा जाड असतं आणि लहान रोपापेक्षा जाड असल्यामुळं काय होतं की याला खालून खोडाची मजबूती चांगली असते. त्यानंतर फायदा असा आहे की ह्या रोपाला लवकरात लवकर फळधारणा होऊ शकते, म्हणजे होते आणि त्यामुळं आपला वेळ वाचतो लहान रोपाच्या तुलनेमध्ये. लहान रोपं जर लावली तर काय होतं की त्यामध्ये आपल्याला ते रोपं मोठं करण्यामध्ये वेळ वाया जातो आणि ला मोठ्या रोपामुळे आपला तो वेळ वाचतो. तर हे आहे मोठे आंब्याची रोपं लागवड करण्याचे काही फायदे. त्यानंतर आपण बघूया की मोठं आंब्याचं रोप जर लागवड केलं तर काय नुकसान होतं. तर मो मित्रांनो, मोठं आंब्याचं रोप जर तुम्ही लागवड केलं तर त्याची अशाप्रमाणे फक्त एक सरळ काडी वाढलेली असते आणि काडी वाढलेली असल्यामुळे काय होतं की त्याला जे फुटवे आपण जे फोडणार आहोत, जे ब्रँचेस जे फुटतात ते ब्रँचेस चार ते पाच फुटाच्या उंचीवर फुटतात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शक हे बघू शकता, हे पाच फुटाचं रोप आहे, ज्याला पाच फुटावरती ब्रँचेस या ठिकाणी फुटलेले आहेत. तर अशा स्थितीमध्ये काय होतं की याची उंची वाढलेली असते आणि वरती ब्रँचेस फुटल्यामुळे खाली जी स्टिक असते त्या ब्रँचेसचं ओझं त्या स्टिकला झे झेपावत नाही आणि कालांतराने काय होतं की हे रोप खालून मोडतं. याची काडी जी आहे, याचं खोड जे आहे ते बारीक असल्यामुळे बारीक असल्यामुळं ते कालांतराने मोडतं आणि त्यासाठी त्याला काय करावं लागतं की आपल्याला मजबूत सपोर्ट लावावा लागतो आणि मजबूत सपोर्ट लावण्यासाठी आपल्याला एक्स्ट्रा खर्च करावा लागतो. त्यानंतर वार जर जास्त आलं, हवा जर जास्त सुटली, वादळ वगैरे जर आलं तर ह्या उंच रोपांची जी स्टिक आहे ती मोडण्याची शक्यता त्या ठिकाणी असते. आणि या रोपांना चार ते पाच फुटापासून ब्रँच फुटल्यानंतर त्या ब्रँचचं वजन या खालच्या रोपाला, खालच्या खोडाला सहन होत नाही आणि त्यानंतर जर त्याला आंबे आले, फळं लागली तर फळं लागल्यानंतर त्याचे आणखीन वजन वरती वाढतं आणि कालांतराने या खोडावर त्याचा परिणाम होतो आणि ही रोपं मोडू शकतात. तर मित्रांनो, असे याचे काही फायदे आणि नुकसान आहेत. तर या ठिकाणी हे फायदे तर आहेत, पण नुकसान होऊ नये त्यासाठी आपण काय करावं? साधारणतः हे मोठं रोप जर तुम्ही लागवड करत असाल तर दोन ते अडीच फुटापासून आपल्याला या ठिकाणी याला कट करायचं आहे. साधारणतः हे एक आणि दोन या ठिकाणी हे बघू शकता तुम्ही, दोन ते अडीच फुटावरून या रोपाला जी स्टिक आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ही जी स्टेप निघालेली आहे ही त्या ठिकाणी पहिली स्टेप आहे, दुसरी स्टेप आहे आणि तिसरी स्टेप आहे. आता ही तिसरी स्टेप साधारणतः दोन ते अडीच फुटावर आहे. या तिसऱ्या स्टेपपासून तुम्हाला या ठिकाणी कट करायचं आहे. ज्या ठिकाणी कट केल्यानंतर त्याचा फायदा असा होईल की झाडाचं खोड पण जाड असेल आणि या ठिकाणी कट केल्यानंतर त्याला इथून ब्रँचेस फुटतील, ब्रँचेसच्या वाढ होईपर्यंत खालचं खोड पण जाड होईल आणि कालांतराने ज्याला जे ब्रँचेस येतील त्या ब्रँचेसचं आणि ज्या फळं येतील त्या फळाचं ओझं या ठिकाणी या रोपाला होणार नाही आणि हे फळ जे आहे, झाड जे आहे व्यवस्थित डेव्हलप होईल. असे त्या असं त्याचा फायदा तुम्हाला झाडाचा ग्रोथ होण्यासाठी होईल. तर मित्रांनो, ही काही माहिती या ठिकाणी मी आपल्याला दिली आहे. तर अशा प्रकारची रोपे जर आपल्याला हवी असेल तर shree sai nursery lasur या ठिकाणी आपण संपर्क करून ही रोपे मागवू शकता. एकदम खात्रीशीर रोपे आपल्याला या ठिकाणी मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर जरूर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.